नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी म्हणजे स्त्रियांच्या मनाचा हवा कोपरा असतो. कपाटामध्ये कितीही सुंदर साड्या असल्या तरीही प्रत्येक साडी ही आपल्याला खुणावतेच. आता भारतामध्ये विविध प्रकारच्या साड्या पाहायला मिळतात. प्रत्येक साडीची एक युनिक डिझाईन्स आणि पॅटर्न आहे. बऱ्याच महिला ह्या नेहमी जीन्स किंवा वेस्टर्न कपड्यामध्ये वावरत असल्या तरीही खास प्रसंगी साडी आवर्जून नेसतात. इतर कुठल्याही पेहरावापेक्षा साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य हे अधिकच खुलून दिसते. त्यामुळे आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साड्यांचे नवीन डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या नवीन डिझाईनच्या अतिशय सॉफ्ट आणि लाईट वेट अशा ब्रासो साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही ब्युटीफुल ब्रासो साडी फ्लोरल प्रिंटची असून पायपिंग लेस वर्कमध्ये येते. ही ब्रासो साडी अगदी सणांपासून ते पार्ट्यापर्यंत खास प्रसंगी नेसण्यासाठी परिपूर्ण आहे. ऑर्गेन्झा सिल्कपासून बनवलेली ही फ्लोरल प्रिंट ब्रासो साडी सर्व वयोगटातील महिलांनी नेसल्यावरती तितकी शोभून दिसते. या ब्युटीफुल साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा बेंगलोर सिल्कपासून बनवलेला मॅचिंग ब्लाऊज दिला आहे, जो साडीचा लुक पूर्ण करतो. आणि ह्या साड्यांमध्ये लाईट कलर्स म्हणजेच पेस्टल कलर्स आहेत. जर तुम्हाला येथील दिवाळी सणासाठी नेहमीपेक्षा काठपदर साडीऐवजी वेगळी साडी घ्यायची असेल तर तुम्ही ह्या ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या ब्रासो साडीचा पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता. आणि सध्या तर ब्रासो साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न मार्केटमध्ये पाहायला मिळतात. ही साडी लाईट वेट आणि सॉफ्ट असल्याने तुम्हाला सहज कॅरी करता येते. ह्या ब्रासोच्या साड्या वजनाने हलक्या व मऊ असल्याने ह्या ब्रासोच्या साड्यांना सध्या खूप मागणी आहे. आणि सध्या साडीवर मॅचिंग ब्लाऊज घालण्याऐवजी कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालण्याची फॅशन असल्यामुळे सध्या साडीसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज पीसही येतात. जर तुम्हाला सुद्धा लाईट वेट सॉफ्ट साडी हवी असेल तर तुम्ही असे ब्युटीफुल डिझाईन्समध्ये असणाऱ्या ब्रासो साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या ब्रासो साड्यांमध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स तुम्हाला पाहायला मिळतात. आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर आणि आकर्षक डिझाईनच्या ब्रासो साड्या दाखवलेल्या आहेत. आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.